तुम्ही सर्वजण प्ले सपोर्ट करा जसा पाठीमागून सर्वांनी सपोर्ट केला तसं इथून पुढे पण सर्वजण सपोर्ट करा आणि आता तुमच्या सपोर्टची भरपूर अशी गरज आहे इतक्या दिवस मी तुम्हाला काही बोलले पण नाही आणि मेन गोष्ट म्हणजे आता भरपूर असा खर्च झाला आमचा ह्या महिन्यात आणि मोबाईल पण मी हप्त्यावरतीच घेतला होता तर हप्ते बी राहिलेत काही नेहमी फेडायचे नेहमी फेडले तर नेहमी राहिलेत हप्ते फेडायचे आणि मेन गोष्ट म्हणजे आमचा भरपूर असा खर्च झाला आहे कशाला दे तुम्हाला सांगणार आहे ती पण मी ब्लॉग टाकलेला होता तर माझ्या ह्या साईडच्या दाडा पडल्या होत्या आणि खूप त्रास होत होता मला त्या दाडांचा तर म्हणजे तुकडे तुकडे पडलेले होते राहिले होते तर दुन -दुन दुन होते, ते पण काढून घेतले तर मग दुसरे बसवायचे होते तर भरपूर अशा म्हणजे दोन दोन डाडा पडल्या होत्या एकाल्या साईडच्या दोन ही कलेसोईटचे दोन पण त्याला सपोर्ट नसल्यामुळं आपले जे पहिले दात आहेत त्या तीन तीन दाताला कट करायचे आले कट केले आणि त्या नंतर दाडा तीन पाठीमागे दोन अशा पाच पाच म्हणजे वीस दाडा मला बसवलेल्या आहेत तर बसवलेला आहेत म्हणजे नाही तीन कोर्स चालू आहे दोन तीन महिने लागणार आहे कोर्सला पूर्ण व्हायला एकदम होणार नाही डॉक्टरला पहिले सांगितले कारण पैसे नाहीत म्हणून तुम्हाला सर्वांना सांगते प्लीज सर्वजण सपोर्ट करा त्यांच्या सपोर्टची भरपूर अशी गरज आहे कारण आम्हाला जवळजवळ ऐंशी हजार खर्च आलेला आहे टोटल सांगितलेला आहे म्हणजे आता एक धाडस साडेतीन हजाराची आहे आणि साडेतीन हजाराची म्हणजे त्याची गॅरंटी आहे जरी समजा खराब झालं काय दुखायचं नमस्कार मित्रांनो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे अश्विनी कराळे ब्लॉग्स तर बघा आता वाढलेले आहेत नऊ तर आज भरपूर असं लवकर उरकलेलं आहे का आम्ही सगळं झालं स्वयंपाक ते तेवप झाले फक्त कपडे राहिले बाकी फरसे वगैरे झाले तर आता कपाटात भरपूर असा राडा पाडलाय कपाटात कपडे घालायचे लगेच तसे टाकायचे वापरायचे पण जुन्या कपाटाचे तर आता मी सगळा राडा काढणार आहे त्यामुळे म्हटलं आता ब्लॉक पण घ्यावं हे आणि आज मी लवकर पण उठले होते पाच वाजताच उठले होते कारण मला पाच वाजता एकदा आमची सिद्धी उठली नंतर मला पण झोप लागली नाही मग उठले लवकर दारातलं झाडू वगैरे काढलं साडा मारला रांगोळ काढली मग सगळं काम आवरत आवरत नऊ वाजेपर्यंत सगळं काम आवरलं डेकरपणा जेवण वगैरे करून गेले तर चला आता सिद्धी झुपलेलेच आहे आणखी उठली होती ती पण माझ्यासोबत उठली होती साडेचार वाजे जास्ता उठून मोबाईल बघत बसली होती मोबाईल बघत बसली नंतर मग खेळली खेळी झाला असं परत काही झुटली नाही ते परत अर्धा एक तासाने झोपी गेली आणि उठली नाही बघा आता नऊ का चहा पण पिले नाही काय नाही तर तुम्हाला दाखवते चला इकडे किचन मध्ये मी तरी बघा तिथं खालीच टाकलं होतं तिला पण आता मी राडा काढल्यामुळे तिला वरती टाकले ते बघा कशी झोपी गेली आणि ते गोधी आता ती म्हणलं झोपली पट तोपर्यंत पटपट आवरून हवं कपडे हे बघा जुन्या कपाटातले ते आहे आमचं जुनं कपाट पहिलं कारण हे बघा एवढे कपडे पडले होते वापरायचे रोजचे एवढे कपडे ते सगळ्यांचे तर इतका मात्र डाळा पडलाय तरी बघा म्हणजे सुटी कशी सुटी गेली सुटी गेली आणि नव्या कपड्याच्या पण साड्या वगैरे तशाच पडलेल्या आहेत भरपूर आता मी काढणार आहे ते पण तर बघा मित्रांनो जुन्या कपड्यातलं झाले हे रोजचे वापरायचे कपडे आहेत हे बघा इकडं साड्या माझ्या आहेत हे सिद्धीचे कपडे हे साक्षीची समर्थीची खाली स्वेटर वगैरे आहेत तर आता त्या कपड्यात लावायचे

साडी वायपली काही कपडे ठेवायचं इलेक्ट्रांचे कपडे ठेवून देते मी हा बघा समर्थच आहे सूजयंतीला आणलेला नाही रुग्णा सूर्यंतीलाच आणला होता दोन गमजे आहेत वाटतो पन्नास तर ती नंतर बसून घेणार आणि दुसरी होती हजार पासून त्यामुळे मग त्याला पण पंधरा हजार रुपये खर्च सांगितला डॉक्टरांनी त्याला पण तारा वगैरे बसून घ्यायचा आहे ते त्याला बसवलेले आहेत आता त्याचे एक वर्षभर कोर्स म्हणजे आठ महिने कोर्स चालू आहे त्याला आपण तर आठ महिन्यात आम्हाला ते म्हणजे प्रत्येक महिन्याला तपासणी असते प्रत्येक महिन्याला तार बदलून देतात तर एक एका महिन्यात मी तिथे दोन हजार दिलते आणखी बाकी महिन्याला थोडे थोडे द्यायचे का कारण थोडं होणार नाही जास्त सारखं म्हणून आम्ही थोडे थोडे हिट केलेत तर गाड्याला मला भरपूर असा खर्च झाला म्हणून तुम्हाला सांगते मला तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे मी सर्वजण प्लीज सपोर्ट करा तुमच्या सपोर्ट मला आलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा माझी इच्छा आहे तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा कारण आता खूप असं खर्च पण पाठीमाग झालेला आहे आणि एकटे जेवण म्हणजे सरून भाडं खाणं लेकरांची शाळा खर्च दावाखाना आहे भरपूर असा असतो त्यामुळे आता खूप अशी तंगाई चालू आहे आता सण वगैरे पण आलेला आहे पाडवा आलेला आहे आता सणाचं तर काहीच नाही सध्या आता खूप असा खर्च झालेला आहे मोबाईल छापता भरावा लागतो

तर हे अगा शकता।, हो हो शकता ही वर दात होती माझे तीन त्या कट करून त्या दाडावर दाडा तीन आगाव बसवल्या पाठीमागाटल्या दोन दातात टाकलेल्या आहेत आणि तसंच केलंय हे बघा हा हे झालेले कम्प्लीट पण पैसे कम निमे जर दिलेले निमे बाकी येतं आणि हे वरचे हकाश शकता ही पडलेत हो काही हजे आणखी रट राहिले करायची ही दाढ किल्लेले आहे आणि ह्या साईडचे हे बघू शकता हे आपण केलेले त्याला रूट चालू आहे आणि तिच्या वरच्या जाडं जे काढल्या होत्या आम्ही त्याला जखम भरून यायला टाईम आहे त्यामुळं आणि सध्या आमच्यापेक्षा आता पैसे पण नाही तर तुमच्या सर्वांची सपोर्टची गरज आहे त्यामुळं आम्ही पण डॉक्टरला सांगितलं जर असं आता एक महिनाभर काय तुम्ही हे करू नका म्हणून आणि जोपर्यंत पैसे होते तोपर्यंत मी खाल्ल्याचं काम करून घेतलं आम्ही पण आता सध्या परिस्थिती खूप व्याकार चावली आहे त्यामुळे तुम्ही सर्वजण प्लीज सपोर्ट करा आम्हाला घेतली होती एक घेतली होती दोनशे रुपयाला तीनशे रुपयाची तर त्या ना दुसरी कुठे त्यात शिलाय शिला नाही तर पटपट घरा घालून घेते असं चार वाजता उठून सुद्धा एक व्हायला नाही आता समोर पण येते जेवण वगैरे करायचे चला पूर्णपणे पटपट घरा घालून घेते आणि पूर्णपणे नंतर खालते आता साडी ते पण तुम्हाला दाखवते घालून ठेवले जास्त काय नाहीत माझ्याकडे साड्या बघा आहेत वापरायला काढत तिकडलं कपाट गच्च भरलायच तुम्हाला दाखवल्याचं आणखी नाही तर दाखवते ते बघा हे ब्लाऊज आहेत साडीवरचे तिकडे पण खाली साड्या साड्या कधी पण तुम्हाला वापराय काढत किती गच्च भरलं इकडं काय कसाड्या तिकडल्या आणखी वळणीवर पण आहेत त्या आवले तर बघा झालेला आहे पूर्णपणे व्हिडिओ आवडला तर लाईक करा चॅनेलवर नवीला सबस्क्राईब करायला सर्वांना कसं नवीन लोक युट्यूबवर सर्वांना काळजी घ्या सर्वांना बाय बाय